पिछा <laughs> रे करा। या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा जे मालवण येथील पुतळा या ठिकाणी पडलेला आहे त्या या ठिकाणी आम्ही सकळ मराठा समाज नांदेडच्या वतीनं या ठिकाणी मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलेलं आहे आमचं एकच म्हणणं आहे या ठिकाणी की तुम्ही या यावेळेस जे दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच वर्ष या ठिकाणी साध्या परवानग्या भेटत नाही छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवायचा म्हटलं तर तर तुम्ही कोणत्या उद्देशानं कोणत्या घाई गडबडीमध्ये कोणाच्या कोणाच्या सांगण्यावरून या ठिकाणी घाई गडबडीमध्ये या ठिकाणी मालवणेते छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा या ठिकाणी बसवला तुम्हाला एवढी काय घाई होती दिल्लीच्या समोर तुम्हाला मुजरा करण्यासाठी मोदींना खुश करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही हा शिवाजी महाराजाचा पुतळा एवढ्या घाई गडबडीमध्ये त्या ठिकाणी बसवला आणि हे एक अघटित असं पद्धतीचं कार्य या ठिकाणी घडलेलं आहे त्यामुळं आमची या सर्वांची मा या ठिकाणी मा मागणी आहे की या जे कोणी या ठिकाणी गुत्तेदार होता आपटे फुपटे कोण आहे ते त्याला या ठिकाणी जाहीर फाशी दिली पाहिजे त्याचबरोबर हे निर्दयी आणि निष्कलंकित हरामखोर मुख्यमंत्री यांनी या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे एकनाथ शिंदेनी आणि रवींद्र चव्हाण असतील किंवा ते दोन्ही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजित पवार असतील यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि या ठिकाणी तुम्ही या तुम्ही कितीही नाक घासले काय कुठं पाया पडले काय तरी हे चूक जी झालेली आहे त्याला कोणी क्षमा करणार नाही छत्रपती शिवाजी महाराजाचा मावळा तुम्हाला तर सळो कि केल्याशिवाय सोडणार नाही पण तुम्हाला या ठिकाणी सांगतो की तुम्ही या ठिकाणी राजीनामा दिला पाहिजे आणि या आपटे फुपटेला या ठिकाणी फाशी दिली पाहिजे एवढ्या या ठिकाणी सांग केसरकर राजकारण करू नये म्हणायला काय लागले याच्या आधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर अनेक वेळा त्यांनी राजकारण केलेलं आहे ज्यावेळी राजकारण करायची गरज नव्हती त्यावेळी राजकारण करून सत्तेवर आले त्यांनी आम्हाला शानपण शिकवण्याची गरज नाही परवाला माळवण नेते छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्याचा संबंधी जी काही घटना घडलेली आहे सर्वप्रथम मी या ठिकाणी त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि या राज्य सरकारला आम्ही या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री असतील दोन्ही उपमुख्यमंत्री असतील सार्वजनिक बांधकाम मंत्री असतील या ठिकाणी मी छत्रपती शिवाजी महाराजाच्या साक्षीने आम्ही त्यांना या ठिकाणी जोडे मारो आंदोलन केलेलं आहे या सरकारला आम्ही आपल्या माध्यमातून सांगतो एकीकडे आपण छत्रपती शिवाजी महाराजाचा आशीर्वाद मागायचा आणि त्याच राज्याची तुम्ही या ठिकाणी विटंबना करायची हे कदापि महाराष्ट्र या ठिकाणी सहन करणार नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच तुम्हाला शिवप्रेमी या ठिकाणी धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही बोला छत्रपती शिवरायांचं नाव घेऊन आज जे सत्तेमध्ये डोमकावळे बसलेले आहेत या डोमकावळ्यांना महाराष्ट्रातील शिवप्रेमी कदापि माफ करणार ना नाही आणि या डोमकावळ्यांनी जो डोमकावळ्याचा जो मुख्यमंत्री आहे एकनाथराव शिंदे यांचा तो निकटवर्ती आहे जो आपटे जो आहे त्याने असे भ्रष्ट कामं केलेले आहेत त्याचं आता दुसरं काम त्या पंढरपूर येथेसुद्धा याच पद्धतीनं त्याने केलेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो आपटे जर का आपटेला कुठलेही कामाचे जर इस्टिमेट भेटले असतील तर तो, तो इस्टिमेट त्याने अगोदर रद्द करावे आणि जो कोणी आपटे आहे त्या आपटेला कायदेशीर कारवाई करून त्याचे पूर्ण टेंडर रद्द करण्यात यावे आणि आपटेला महाराष्ट्रभर शुप्रेमी कोणीही शुप्रेमी त्यांना फिरू देणार नाहीत आणि येणाऱ्या काळामध्ये या सरकारला जर असेच बोगस काम करून महाराष्ट्राचे नव अख्या जगाच्या अखंड जगाचे, जगाचे राज्यकर्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावर जर असे जर पुतळे उभारून जर तुम्ही अपमान करत असाल तर येणाऱ्या काळामध्ये महाराष्ट्रातील तमाम शिवप्रेमी त्यांना माफ करणार नाही